ठरलं तर मग या मालिकेच्या सत्तावीस सप्टेंबरच्या भागामध्ये इकडे आता कल्पना किचनमध्ये असते आणि तिकडे अस्मिता येते, मम्मा कसली भाजी करतेस? त्यावरती ती सांगते आलू पालक करते. यावरती कल्पना म्हणते काय गं तुला काही वेगळं हवं आहे का, तुला काही वेगळं खावंसं वाटतंय का? यावरती साई अस्मिता सांगते नाही नाही, म्हणजे माझं बाळाचे तशी काही नाटकच नाही आहेत, माझं बाळ आहे ना सायली मामीसारखं एकदम छान आहे, त्याला ना कसली डिमांड नाही काही नाही, जे मिळेल ते खातं. असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना म्हणायला लागते बरं बरं. त्यावरती अस्मिता म्हणते मम्मा मी एक गोष्ट सांगू का तुला? असं म्हणत ती आता सायलीचं एक सिक्रेट आता कल्पनाला सांगते. तिने आता सायलीचा एक मेसेज जो ती अर्जुनला पाठवत असते तो मेसेज वाचलेला असतो आणि त्याच मेसेजच्या बद्दल ती कल्पनाला सांगत असते. ती सांगत असते मम्मा अगं तुला माहिती आहे का, म्हणजे अर्जुनने सायलीने अर्जुनला मेसेज पाठवला होता की बाबा आता लवकरात लवकर मला या जगामध्ये आणा, आणि तो नेमका मी मेसेज वाचला होता. त्यावरती कल्पना थोडीशी चिडते आणि अस्मिता अगं नवरा बायकोचे असे प्रायव्हेट मेसेज वाचायचे नसतात, तुला माहिती आहे ना? यावरती अस्मिता म्हणते हो मम्मा मला माहिती आहे, पण खरं सांगू का मी मुद्दाम नाही वाचला, अगं पटकन ती ना माझ्यासमोर आली आणि त्यावेळेला तो मेसेज मला दिसला, बस बाकी काही नाहीये. त्यावरती मग आता कल्पना म्हणते अगं पण तसं तरीसुद्धा. यावरती अस्मिता म्हणते अगं हो आज ना मला खूप आता एकदम एक्सायटेड आहे की अर्जुन आपल्या बायकोला काय सरप्राईज देणार आहे, मला ना खूप चांगलं वाटतंय हे सगळं बघून. तितक्यात अर्जुन येतो आणि अस्मिताला विचारतो बायको कुठे आहे माझी? यावरती अस्मिता म्हणते तुझी बायको रूममध्ये असेल. असं म्हटल्यावरती अर्जुन वरती जातो आणि बायको त्यावरती सायली म्हणते मी वाट पाहते आहे, काय सरप्राईज काय आणलेत तुम्ही माझ्यासाठी? यावरती अर्जुन म्हणतो तू डोळे तर बंद कर, मी तुला ते सरप्राईज लगेचच देणार आहे. असं म्हणत अर्जुन आता सायलीला डोळे बंद करायला सांगतो आणि त्यांनी त्याच्या शा तिच्या शाळेच्या इकडून आणलेलं जे काही आता चिंच बोरं आवळे असतात ती पुडी तिच्या हातामध्ये देतो आणि ते बघितल्यावर ती सायलीला इतका आनंद होतो आणि ती म्हणते तुम्हाला कसं माहिती की आज मला चिंच आणि बोरं खावीशी वाटत होती, ते खरंच मला आज खावीशी वाटत होती. यावरती अर्जुन म्हणतो बायकोला काय हवे आणि काय नको हे मला नाही समजलं तर काय उपयोग आहे त्याचा, असं तो म्हणायला लागतो. सायली आता छानपैकी चटकारे देत ते चिंच आणि बोरं खात असते आणि तोपर्यंत अस्मिता बाहेरून हे सगळं ऐकते आणि खाली जाऊन कल्पनाला सांगते. ती कल्पनाला सांगते अगं तुला माहिती आहे का सायलीला आवळे आणि बोरं खावीशी वाटतात आणि अर्जुन तिच्यासाठी तेच तर घेऊन आलेला आहे. यावरती कल्पना म्हणते काय बोलतेस तू? यावरती मग आता अस्मिता म्हणते हो मम्मा मी तुला म्हटलं ना ते बहुतेक खरं आहे, सायली आणि अर्जुन यांनी बहुतेक तरी चान्स घेतलाय असं आता मला वाटतंय. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे कल्पना म्हणते काय खरं बोलतेस की काय तू, असं म्हटल्यावरती अस्मिता म्हणते हो चल ना तू माझ्यासोबत, तू सुद्धा ऐक ना हे सगळं, असं ती म्हणायला लागते. बरं हे सगळं चालू असताना मग आता तोपर्यंत दोघी जणी या दोघांचं नक्की काय चाललंय किंवा किंवा खरंच जे काही अस्मिता बोलते ते खरं आहे का हे पाहण्यासाठी आता इकडे सायली आणि अर्जुन यांच्या रूमच्या इकडे येतात. तोपर्यंत मग आता सायली म्हणत असते खरंच मला इतकं इतकी इच्छा होती ना की मी चिंच आणि बोरं खावी, खरंच खरंच आज तुम्ही माझी इच्छा पूर्ण केलीत, मला खूप खूप छान वाटतंय. यावरती अर्जुन म्हणतो मग बायकोला काय हवंय हे मला बरोबर माहिती असतं ना, असं म्हणत आता इकडे ते दोघं जण गप्पा टप्पा मारत असतात आणि या दोघी जणी लपून छपून ऐकत असतात आणि गैरसमज करून घेतात की सायली प्रेग्नंट आहे आणि म्हणून तिला बहुतेक चिंचा बोरं खावीशी वाटतायत, असं आता दोघींचा समज असतो. त्यावरती मग आता सायली म्हणते ज्या वेळेला तुम्ही मला म्हटलात ना की मी तुझ्यासाठी सरप्राईज आणणार आहे त्यावेळेला मला वाटलं आणाल तुम्ही काहीतरी गजरा वगैरे, पण पण हे असलं सरप्राईज मला मिळेल असं मला खरंच वाटलं नव्हतं, तुम्ही हे असलं काही सरप्राईज मला द्याल. यावरती अर्जुन म्हणतो मग बघ ना कसं भारी सरप्राईज दिले. सायली म्हणते हो हे तर आहे की तुम्ही मला कसलं भारी सरप्राईज दिलेलं आहे, असं सायली म्हणायला लागते आणि सायली आता खूपच खुश होते. बरं आता हे सगळं चालू असताना दोघं जण छानपैकी एन्जॉय करत चिंच बोरं खात असताना इकडे आता सायली अर्जुनला खाता खाता डोळा सुद्धा मारते. त्यावरती अर्जुन म्हणतो बायको काय चाललंय हे सगळं, डोळा बिळा मारायला लागलीस? यावरती सायली म्हणायला लागते तुम्ही सुद्धा जर का चिंच आणि बोरं खाल्लीत ना तर तुम्ही सुद्धा असेच माझ्यासारखे डोळा मारायला लागाल. यावरती अर्जुन म्हणतो मला ना चिंच बोरं म्हणजे डोळा मारण्यासाठी चिंच बोरं खायची काही गरज नाहीये, मी असा पण डोळा तुला मारूच शकतो की, असं म्हणत दोघांची थट्टा मस्करी चालू असते आणि दोघं जण एकमेकांची थट्टा मस्करी करत आता चिंच बोरं खात असताना कल्पना आणि आता अस्मिता या दोघी जणी या दोघी जणी आता रूमच्या बाहेर असतात आणि रूमच्या बाहेर हे सगळं ऐकत असता असता त्या दोघींचा तोल जातो आणि दोघींचा तोल गेल्यावरती दोघी जणी आता आतमध्ये पडतात आणि त्या दोघींना अचानकपणे आपल्या रूममध्ये पाहिल्यावरती सायली आणि अर्जुन या दोघांनाही खूप मोठा धक्का बसतो. मम्मा, अस्मिताबाई तुम्ही आणि इथे तुम्ही इथे काय करताय? यावरती मग आता इकडे अस्मिता म्हणते काही नाही, मी मम्माच्या रूममध्ये चालले होते, तितक्यात माझा तोल गेला, मी दारावरती आपटले आणि मी काय करते म्हणून मम्मा बघायला आली म्हणून ती पण दारावरती आपटली, असं म्हणत अस्मिता खोटं खोटं काहीतरी बोलायला लागते. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते अस्मिता हो पण हे बरं झालं ना, बरं झालं मी इकडे दाराच्या इथे आपटले, नाहीतर मला समजलं कसं असतं की मी आता आई होणार, त्याचसोबत मी आत्या सुद्धा होणार आहे. मी ऐकलंय की सायलीला चिंच आवळे बोरं हे खावंसं वाटते. यावरती मग आता सायली म्हणते अस्मिताताई अहो पुन्हा गैरसमज करून घेतलात ना, अहो फक्त प्रेग्नंट असल्यावरती चिंच आवळे बोरं खावंसं वाटतं असं थोडी आहे, मला असं नॉर्मल सुद्धा वाटतं की चिंच आवळे बोरं खावी. आणि त्यावरती यावरती अस्मिता म्हणते हो पण अर्जुनला कसं काय कळलं? त्यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो अगं अस्मिताताई मी तिच्याकडून स्लॅम बुक भरून घेतलं होतं ना मागच्या वेळेला, त्याच्यामध्ये तिने लिहिलं होतं की तिला तिच्या शाळेच्या बाहेरचे चिंच आणि बोरं खूप आवडतात, अगं तेच मी फक्त आणलं होतं. यावरती कल्पना म्हणते अच्छा म्हणजे अस्मिता तू पुन्हा सगळं नीट नाही ऐक आणि पुन्हा एकदा घोळ करून ठेवलास. अस्मिता तुझं काय चाललंय काय ग, असं म्हणत कल्पना तिला आता चांगलीच फटकारते. अस्मिता म्हणते मम्मा मी जे ऐकलं ते मी सांगितलं, ठीक आहे ना. यावरती आता इकडे सायली म्हणते ते सगळं जाऊ दे, पण तोपर्यंत तुम्ही चिंच आवळं बोरं खाऊन तर बघा, असं म्हणत ती अस्मिताच्या तोंडामध्ये चिंचेचा तुकडा टाकते. अस्मिता सुद्धा डोळा मारायला लागते आणि आता सायली तिला जवळ घेते. त्यावरती अर्जुन आता म्हणायला लागतो खरं सांगू का बायको, तर ही माणसं सगळी तू कमवलेली आहेस, तुझ्या हक्काची माणसं आहेत, तुझ्या प्रेमाची माणसं आहेत आणि तुझी हक्काची आई वडील सुद्धा आता कुठे कसे काय आहेत हे शोधल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये, ते सुद्धा तुला लवकरात लवकर मी मिळवून देणार म्हणजे देणारच, असं म्हणत मग मात्र आता इकडे अर्जुनच्या डोक्यामध्ये बरेच विचार चालू असतात की सायलीचे आई वडील कसे शोधायचे, काय शोधायचे. इकडे तोपर्यंत प्रिया आता विचार करत असते हा नागोबा महिपतचा माणूस आहे, महिपतचा माणूस आहे, महिपत तर माझ्या विरोधात आहे. मग ज्या वेळेला मी घरामध्ये आले होते तेव्हा हा नागोबा का बरं प्रतिमाला सांगत होता की घ्या घ्या वहिनी हिला आत घ्या, वहिनी हिला आत घ्या. नाही नाही ह्या नागोबाचं काहीतरी चाललंय खरं, हा माझी मदत का बरं करेल, नाही नाही काहीतरी गडबड आहे, या नागोबाचं काय चाललंय मला शोधून काढायला पाहिजे. यासाठी सुमन काकीला पुन्हा एकदा उल्लू बनवायला पाहिजे, कदाचित सुमन काकीकडूनच मला आता काहीतरी सत्य समजेल, असा ते विचार करत असते. बरं हे सगळं चालू असताना इकडे आता नागराज महिपतकडे येतो आणि महिपतने आता त्या एका हवालदाराला बोलवलेलं असतं. हवालदाराला बोलवून आता तो सांगतो ही बघा ही मुलगी, या मुलीचा सगळा सगळा कच्चा चिठ्ठा आणि सगळा रेकॉर्ड हा आता तुम्ही काढायचा आहे आणि काढून ताबडतोब आमच्याकडे द्यायचा आहे. यावरती मग तो हवालदार म्हणायला लागतो सर अहो इतका जुना किती वर्षापूर्वीच आहे हे? यावरती महिपत म्हणतो वीस ते बावीस वर्षापूर्वीच असेल, पण हे शोधून काढायचंय. यावरती हवालदार म्हणतो ठीक आहे, पण हे जरा काम जोखमीचंच आहे ना, म्हणजे इतकं वीस बावीस वर्षापूर्वीचं काढायचं. यावरती महिपत त्याच्या हातामध्ये नोटांची गड्डी सरकवतो आणि महिपतने नोटांची गड्डी सरकवल्यावरती महिपत म्हणतो काय आता तरी जमेल ना, आता तरी जमेल ना हे शोधून काढायला? यावरती तो म्हणतो हो हो आता काय, आता एका झटक्यात जमेल, तुम्ही काही काळजीच करू नका नागराज शेठ महिपत शेठ, मी आत्ताच्या आत्ता हे सगळं शोधून काढेन ना तोपर्यंत मी काही गप्प बसणार नाहीये, तुम्ही बिलकुल चिंता करू नका, सगळं सगळं काही ठीक होणार आहे, असं तो म्हणायला लागतो. बरं हे सगळं चालू असताना मग आता महिपत म्हणतो जे काही आहे ना ते लवकरात लवकर सगळा कच्चा चिठ्ठा शोधून काढा, तोपर्यंत काही शांत बसू नका, सगळं म्हणजे हिचे आई वडील, हिचा क्रिमिनल रेकॉर्ड, हिचं काय काय जे काय आहे ते लवकरात लवकर मला शोधून द्यायचंय. इकडे आता सायली उदास बसलेली असते आणि अर्जुन तिच्याकडे पाहत असतो, सायलीला झाले तरी काय असं सायली उदास का बसलेली आहे. आणि त्याच वेळेला अर्जुन सायलीकडे पाहतो आणि बायको काय झालं असं म्हणत तो आता विचारायला लागतो. त्यावरती तू अशी गप्प गप्प का आहेस? त्यावरती सायली म्हणते अहो काही नाही, मी आत्ता प्रतिमा आत्याच्या घरी गेले होते ना त्यावेळची त्यावेळची मला गोष्ट आठवली. त्यावरती मग आता लगेचच इकडे अर्जुन सांगायला लागतो काय झालं, काय आठवलं? त्यावरती सायली आता तिकडे घडलेला सगळा प्रकार सांगते. आणि प्रिया इतकी नालायक आहे ना, प्रिया इतकी नालायक आहे ती या प्रियाला आता इकडे आपली आई किंवा काही हे असं काही वाटत नाहीये. तिने आज काय केलं तुम्हाला कळलं तर तुम्हाला सुद्धा खूप मोठा धक्का बसेल. यावरती अर्जुन म्हणतो काय झालंय काय? त्यावरती मग आता सायली सांगायला लागते मी ज्या वेळेला गेले होते ना त्यावेळेला त्यावेळेला प्रियाने प्रियाने आपल्या स्वतःच्या आईला जाळण्याचा प्रयत्न केला होता. तुम्हाला खरं वाटणार नाही पण हे सगळं सगळं प्रियाने केलं होतं. अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो, काय बोलतेस तू बायको, तन्वीने तन्वीने हे सगळं केलं होतं. यावरती मग आता सायली म्हणायला लागते हो मी स्वतःच्या डोळ्यांनी हे सगळं पाहिलं. इकडे तोपर्यंत प्रिया आता आलेली असते सुमन काकीकडे आणि सुमन काकी अगं सॉरी असं सुमन काकीला म्हणायला लागते. सुमन म्हणते हे बघ तन्वी, तू माझ्याशी फार काही बोलत बसू नकोस, आज तुझ्या ह्या विश्वासघातकी मुलीशी मला काही बोलायचं नाहीये. यावरती ती सुमन काकी ऐक ना. तोपर्यंत इकडे अर्जुन चिडलेला असतो आणि चिडलेला अर्जुन आता सायलीला सांगत असतो नाही नाही आता काहीही झालं ना तरी सुद्धा तरी सुद्धा या तन्वीला मी सोडणार नाहीये. तिला जोपर्यंत धडा आता शिकवत नाहीये तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाहीये. काही झालं तरी सुद्धा तिला धडा हा शिकवलाच पाहिजे असं आता तो विचार करायला लागतो. त्यावरती सायली म्हणते थांबा तुम्ही शांत व्हा, कारण काहीही झालं ना तरी सुद्धा तरी सुद्धा जर का आता आपण डोकं शांत ठेवून काही नाही केलं ना तर ही प्रिया ही प्रिया कधीही काहीही करू शकते, तुम्हाला माहीत नाहीये असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो नाही पण ही इतक्या खालच्या पातळीवरती जाईल असं मला खरंच वाटलं नव्हतं. यावरती मग आता सांगायला लागते सायली हो ना, हिची खालची पातळी गाठणं हे जरा टोकाचंच झालंय, पण तुम्ही चिंता करू नका, तिला धडा तर शिकवायलाच पाहिजे. तिला मी धडा शिकवला, मी तिला बामची बाटली घेऊन गेले, त्या बामच्या बाटलीमधून मी ऑइंटमेंट लावलं, चांगलीच ती घाबरली. यावरती मग आता अर्जुन म्हणतो नाही ग बायको, ही असली मुलगी आहे ना ही अशी साधीसुधी घाबराघुबरी करून घाबरणारी नाहीये. खरं सांगायचं तर ही मुलगी आहे ना हिला चांगलाच धडा शिकवायला पाहिजे. यावरती सायली म्हणते तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा एक आशा ठेवूया की प्रिया सुधारेल. यावरती अर्जुन म्हणतो खरंच बायको, म्हणजे आता तुला अजूनही अशी आशा वाटते की ही सुधारेल? जी आशा कधीच खरी होणार नाहीये ती आशा ठेवू नको.
यावरती सायली म्हणते, कसं आहे ना, आपण काही कधीही आशा हरायची नाहीये. मला अजूनही खात्री वाटते की ती सुधारेल, अर्जुन भाऊ अर्जुन भाऊ अश्विन भाऊजींचा नव्याने संसार व्यवस्थित सुरू होईल. यावरती अर्जुनलाही विश्वास नसतो. इकडे तोपर्यंत आलेली असते प्रिया आणि सांग सांग ना सुमन काकी की मला माफ केलंस ना तू, खरंच मी तुझी माफी मागायला आले आहे, मला माफ केलंस ना तू. यावरती आता इकडे तुला काय सांगू मी, महिपत शिकरे मला आता किती आणि कसं टॉर्चर करत होता आणि त्यामुळे मी हे सगळं केलं. मी तुम्हाला कोणालाच काही सांगू शकत नव्हते. बघ बघ माझ्या हातावरती बघ असे चटके दिले, बघ बघ माझ्या कनपट्टीवरती बंदूक ठेवली आणि त्यामुळे मला हे सगळं करायला लागलं. तुझ्या कनपट्टीवरती बंदूक ठेवली असती किंवा तुझ्या हातावरती असं काही केलं असतं तर तू सुद्धा हेच केलं असतंस. बरं ते सगळं जाऊ दे, नागराज काका कुठे आहे असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगायला लागते, माहीत नाही, त्यांच्या कोणत्या तरी मित्राला भेटायला गेलेत. मित्राला भेटायला गेलेत म्हटल्यावरती प्रियाला लगेचच समजतं की नागोबा हा भेटायला गेलेला आहे तो म्हणजे महिपत शिकरेला. मग जर का महिपत शिकरे आणि हा नागोबा हा जर का एकत्र आहेत तर हे दोघं जण माझ्यासोबत नक्कीच काहीतरी डाव खेळतायत ही गोष्ट मात्र नक्की. पण काय डाव आहे ह्यांचा, कामाला या सगळ्यामध्ये आता अडकवण्याचा ते प्रयत्न करतायत असा ती विचार करायला लागते. बरं हे सगळं चालू असताना इकडे आता सायली अर्जुनला सांगायला लागते, काही काळजी करू नका, आपण ना आपल्या मनामधली उमेद अशीच टिकवून ठेवायची, काही झालं तरी सुद्धा मार्ग सापडत जातो आणि काहीही झालं तरी सुद्धा असे मार्ग आपल्याला सापडतातच असं म्हणत सायली आणि अर्जुन हे दोघं जण एकमेकांना आता इकडे समजवत असतात, बोलत असतात. आणि त्याच वेळेला इकडे आता हवालदार महिपत शिकरेने सांगितलेलं काम करण्यासाठी तिकडे आलेला असतो. ज्या वेळेला हवालदार तिकडे येत असतो त्याच वेळेला पोलीस सुद्धा येतात आणि पोलिसांना अर्जुनने जो फोटो दिलेला असतो तो फोटो ते हवालदाराला देतात. हवालदाराला ते सांगायला लागतात, हे घ्या, हे घ्या पाटील, हा फोटो घ्या, पाटील हा फोटो घ्या आणि हा फोटो घेऊन आता तुम्ही काय करायचंय माहितीये, लवकरात लवकर या मुलीचे सगळे डिटेल शोधून काढायचे आहेत. असं म्हटल्यावर ती पाटील आता विचार करायला लागतात, अरे बापरे, ही तर तीच मुलगी आहे जी मुलगी आता महिपत शिकरेंनी मला दिली होती शोधायला. म्हणजे ही मुलगी आणि आता सरांनी दिलेली मुलगी हे दोन्ही सेम मुली आहेत, म्हणजे दोघांनी एकाच मुलीची माहिती काढायला सांगितलेली आहे. असं म्हणत पाटील माहिती काढतात तर त्यांना बबली नावाच्या एका मुलीची माहिती सापडते. आता बबली म्हणजे प्रिया असते. प्रिया ही आता एक क्रिमिनल मुलगी असते आणि ती आता चोरी करून पळालेली असते. मग आता हा सगळा रेकॉर्ड सापडल्यावरती तो विचार करायला लागतो, अच्छा म्हणजे हिच्यावरती चोरीचा गुन्हा दाखल आहे, पण हिची बाकी काही माहिती नाहीये, म्हणजे ही कुठून आले, ही कशी आले, हिला इथे कुणी आणले, हे सगळं सगळं आता अजिबात काही माहिती नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता तोपर्यंत तो विचार करतो, ठीक आहे, जेवढी माहिती मिळाली तेवढी माहिती घेऊन आता मी बाहेर जातो. तितक्यात दुसरा हवालदार येतो आणि तो म्हणतो, काय हो पाटील, काय गडबड काय? यावरती पाटील म्हणतात, अहो या शिकरेचं काम घेतलंय ना, हे काम जरा मुश्किलच वाटतंय मला. त्यावरती दुसरा हवालदार म्हणतो, कसलं काम शिकरेचं? यावरती मग आता तो सांगायला लागतो, बघा बघा, म्हणजे शिकरेनी या मुलीची माहिती काढायला सांगितले, तर या मुलीचा ह्या रेकॉर्ड तर मला सापडला, पण बाकी बाकी मला या मुलीचं बद्दल काहीही माहिती नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता तो म्हणतो, अहो ही मुलगी, या मुलीला तर आता मी ओळखतो, म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, वीस बावीस वर्षापूर्वी एक बाई पकडली गेली होती आणि एक बाई ज्या वेळेला पकडली गेली होती ना त्यावेळेला तिने अशा अनेक मुलींना अनेक मुलींना आणून ठेवलं होतं इकडे आणि त्याच्यापैकी ही एक मुलगी आहे. असं म्हटल्यावर ती आता इकडे ती बाई कोण आहे असं ज्या वेळेला विचारलं जातं त्यावेळेला अनेक गोष्टींचा उलगडा होतो. पाटीलना खूप महत्त्वाची माहिती सापडते. इकडे आता महिपत आणि नागराजला कळतं की पाटीलला काहीतरी माहिती सापडलेली आहे आणि मग त्यांनी पाटीलला लवकरात लवकर बोलवलं असतं की काहीही झालं तरी सुद्धा लवकर इकडे ये, आम्हाला ती माहिती सांग. आणि तोपर्यंत दोघं जण चर्चा करत असतात की आत्ता एकदा का या प्रियाचे खरे आई वडील सापडले ना की की मग आता यावरती नागराज म्हणतो, प्रियाचे आई वडील खरे की आता सायलीचे आई वडील खरे, काय नक्की करायचं हे दोघांचं प्लॅनिंग ठरत असतं. तोपर्यंत पाटील आता ते रेकॉर्ड घेऊन निघतात महिपतला द्यायला. तोपर्यंत तिकडे पोलीस अडवतात आणि काय पाटील, मी ज्या मुलीची माहिती शोधायला सांगितली होती त्या मुलीची माहिती तुम्हाला सापडली का असं विचारतात. पाटील म्हणतात, सर नाही, तिच्याबद्दल खरंच काही मला माहिती मिळाली नाही. आता पाटील खोटं बोलत असतात, पण पाटीलचं खोटं आता नियती अर्जुनच्या समोर आणणारच असते. इकडे तोपर्यंत पाटील म्हणतात, नाही ती मुलगी कोण आहे मला काही सापडलं नाही. अर्जुन म्हणतो, असं कसं? त्यावरती पाटील म्हणतात, हो मी सगळं शोधलं पण नाही सापडलं. आणि मग आता पाटील तिकडून जायला निघतात, पण त्याच वेळेला आता इकडे त्यांच्या हातामध्ये असलेली फाईल ही आता वरती उडते, म्हणजे त्याचा धक्का पाय लागतो खाली त्यांना, म्हणजे पायाला त्यांचे ठेच लागते, ते सगळे पेपर उडतात, पेपर उडून खाली पडतात आणि नेमका बबली नावाचा पेपर हा आता एका ठिकाणी पडतो आणि अर्जुन ते पेपर उचलायला जातो. त्यावेळेला अर्जुन ते पेपर पाहतो. अर्जुनने ते पेपर पाहिल्यावरती मग आता बबली, बबली म्हणजे सायली हे त्याला पटेल का, किंवा ते न पटल्यामुळे तो आता सत्याच्या मुळापर्यंत कसा पोचणार पाहणं फारच रंजक ठरणार.